हा तुम्ही वक्तव्य केलेलं होतं. आता तुमच्या समाजाचे आंदोलन होणार आहेत का रस्त्यावरती उतरून?
आता बघा, प्रत्येक तालुक्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आरक्षण बचाव मोर्चा आमच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आहे. आमच्या माझ्या तालुक्यामध्ये सुद्धा उद्या आहे मोर्चा. त्याने काय आज थोडी घटना झाली आमच्या जिल्ह्यामध्ये, एक मर्डर झाला होता आणि त्याच्यासाठी मोठी घटना झाली आहे. म्हणून 144चा कोणता कायदा लावला, म्हणून उद्या कदाचित तो मोर्चा आमचा कॅन्सल होतो. पण आम्ही ठरवलं आहे का महाराष्ट्रातला शेवटला तालुकापासून तर राज्य लेवलपर्यंत आमचे वेगवेगळे तारखे घेतले आहे आणि त्या पद्धतीने आमचा मोर्चा होतील. आमच्या नंदुरबार जिल्ह्याचा मोर्चा आम्ही 7 तारखेला आयोजित केला आहे, कारण 7 तारखेला आम्ही पूर्ण आदिवासी समाज, ते कर्मचारी असेल, सगळे मिळून आम्ही तिथे मोर्चा काढणार आहे. कारण काय असतो, कोणीही आला आणि आम्हाला सांगतो का बाबा आम्हाला आरक्षण द्या, बाबासाहेबांचे आरक्षण आहे, त्याने ज्याला ज्याला ज्याच्या त्याच्या विभाग वाटून दिले, पण प्रत्येकला का वाटून राहिलं का आदिवासीमध्ये यायचं? ज्याच्या त्याच्या आरक्षण आहे. बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, त्यांना वेगळं आरक्षण 11% आहे सगळं मिळून. आमचं 60%च कसं काय पडतं ते मला समजत नाही. कारण 11% जास्ती का 60% जास्ती? आमचं जेव्हा 47 जमात आहे, याच्या जर पोट जात केली तर आमच्या 180 जाती आहे. मग 180 जातीमध्ये जर अजून दुसरे आले तर त्यांना काय कमी आरक्षण वाटतो का आमचंच आरक्षण पडतो हे काही समजत नाही. म्हणून आम्ही आमच्या आरक्षण बचाव म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलनही करणार आहे. कारण आज जे सर्व आमच्या समाजाचे वेगवेगळे संघटन आहेत, ते सर्व संघटनांचे अध्यक्ष आमचे दिरवड साहेब असेल, गावित साहेब असेल, नामते साहेब असेल, जे जे आहे आमच्या जुने भुसारा साहेब असेल, हे सगळे आम्ही बसून एक आज हे चर्चा केली की बाबा आपल्याला पुढे रणनीती कशी करायची. आपलं आरक्षण आपण बघा, कोणत्याही समाजाच्या आरक्षण कोणी मागत असेल तर आम्ही वाचवण्यामध्ये आम्हीही सक्षम आहे. आम्ही बोललो आहे ना, तर जर असं झालं तर मी सरकारमधून बाहेर पडेल, ते मी बोललो आहे.
नाही, परंतु ही जी मागणी होते बंजारा समाजाला आदिवासी आरक्षण द्यावं, या सगळ्यामध्ये काही ओबीसी नेते